नमस्कार. सध्या भारत हा विश्वगुरू बनण्याच्या मार्गावर आहे असे काहींना वाटत असेल. भारताच्या महासत्तेला रात्रंदिवस न्यूजमध्ये दाखवून खरंच भारत हा महासत्ता बनेल का? समजा तुमच्या घरातील पाच व्यक्ती हे महिन्याला जेवढे कमवतात त्यापेक्षा दुप्पट कर्ज त्यांनी घेऊन ठेवले आहे. मग सांगा, या घरातील कर्जे कधी फिटतील काय? आणि खरंच हे घर कधी महासत्ता किंवा विश्वगुरू बनेल काय? याचे उत्तर आहे, हे घर विश्वगुरू तर बनणार नाही, पण कर्जात बुडून गुरु घंटाल जरूर बनेल, हे मात्र नक्की. हे काही लांबचे उदाहरण नाही, आपल्या भारत देशाविषयीच मी आज बोलत आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, एवढे कर्ज भारताने घेऊन ठेवले आहे ज्यामुळे आपण बुडीत राष्ट्र म्हणून सुद्धा घोषित होऊ शकतो. I am एफच्या रिपोर्टनुसार भारतात कर्जाची परिस्थिती ही फार भयानक आहे. या परिस्थितीमुळे नेमके तुमच्या डोक्यावर किती कर्ज आहे जे तुम्ही कर रूपाने भरणार आहात हे तुम्हाला माहीत आहे का? नेमकी या सगळ्या कर्जाची ताळमेळ काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या clear cut marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संविधान सभेच्या चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदेत कायदा करून सरकारच्या कर्जाची मर्यादा निश्चित करावी असे म्हटले होते. पण भारतात तसे झाले नाही आणि आता कर्जाचे पाणी हे नाकातून घशापर्यंत पोहोचले आहे. हे मी मनाने नाही बोलत. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे I am F he United नेशनची एक प्रमुख आर्थिक संस्था आहे. एकशे नव्वद सदस्य देशांद्वारे वित्तपुरवठा करणारी ही एक आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहे जी देशांना संकटाच्या काळात कर्ज देत असते. सोबतच I am F निधीचा वापर करून त्यांच्या सदस्य देशांना अर्थव्यवस्थांना स्थिर करण्याचे आणि प्रोत्साहन देण्याचे कार्य करत असते. तसेच आर्थिक आकडेवारी गोळा करणे आणि विश्लेषण करणे, सोबतच सदस्य राष्ट्रांच्या अर्थव्यवस्थेची देखरेख करणे यासारखे अनेक कामे ही संस्था करत असते. I am F आणि जागतिक बँक यांच्या अनुसार एखाद्या देशाच्या सार्वजनिक कर्जाची कमाल मर्यादा म्हणजेच जास्तीत जास्त मर्यादा ही जी डी पीच्या साठ टक्के असावी. यावर कर्ज गेले तर ही परिस्थिती प्रचंड धोकादायक असू शकते. पण खरी गंमत आता आहे. भारत एक अशा गटाचा सहभागी आहे ज्या देशांचे कर्ज जी डी पीच्या शंभर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहेत. भारत असंच करत राहिला तर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारत जेवढे कमावेल तेवढेच कर्ज भारतावर होईल, म्हणजे शंभर टक्के भारत हा कर्जात बुडेल. पण यावर आपल्या वित्त मंत्रालयाने साफ नकार दिला आहे. मग नेमके यात खरे काय आहे आता आपण ते बघूया. कोणत्याही देशावरील कर्ज म्हणजे त्या देशाने घेतलेले आंतरराष्ट्रीय कर्ज आणि देशाच्या राज्यांनी केंद्र शासनाकडून घेतलेले कर्ज यांची एकत्रित बेरीज केली म्हणजे देशावर झालेला एकूण कर्ज आपल्याला म्हणता येईल. दोन हजार सोळामध्ये कर्ज आणि जी डी पी यांचे गुणोत्तर पंचेचाळीस होते, आता ते सत्तर टक्केच्या पुढे गेले आहेत. तुम्हाला माहीत आहे का, बँकेकडून सर्वात जास्त कर्ज ही सरकार घेत असते, तो वाटा जवळपास तीस टक्के आहे.
भारत सरकारने एकूण किती कर्ज घेतले आहेत आणि गेल्या नऊ वर्षात ते कितीने वाढले आहेत? बिझनेस स्टँडर्डने आपल्या अहवालात असा दावा केला आहे की सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये देशाचे एकूण कर्ज दोनशे पाच लाख कोटी रुपयांवर पोहोचले. यापैकी भारत सरकारवर एकशे एकसष्ट लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे, तर भारत राज्य सरकारांवर जवळपास चौवेचाळीस लाख कोटींचे किंवा त्यापेक्षाही अधिक कर्ज आहेत. दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारचे एकूण कर्ज हे पंचावन्न लाख कोटी रुपये होते, जे सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वाढून एकशे एकसष्ट लाख कोटी रुपये झाले आहेत. त्यानुसार पाहिल्यास भारत सरकारचे कर्ज गेल्या नऊ वर्षात एकशे ब्याण्णव टक्क्याने वाढले आहे. यामध्ये देशी आणि विदेशी कर्जाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे आपण जर परकीय कर्जाबद्दल बोललो तर दोन हजार चौदा किंवा पंधरामध्ये भारताचे परकीय कर्ज हे एकतीस लाख कोटी रुपये होते. नऊ वर्षातील भारतातील प्रत्येक व्यक्तीवर किती कर्ज वाढले आहे, म्हणजे तुमच्यावर किती कर्ज आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये देशाचे एकूण कर्ज दोनशे पाच लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारांचा एकूण कर्जाचा समावेश आहे. भारताची एकूण लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी जरी मांडली तरी आज प्रत्येक भारतीयांवर एक पॉईंट चाळीस लाख रुपयांचे कर्ज आहे. म्हणजे तुमच्या डोक्यावर एक लाख चाळीस हजाराचे एक अदृश्य कर्ज आहे. आता बघूया नेमके सरकार कर्ज कसे घेते. यामध्ये सर्वात प्रथम देशी कर्ज. यामध्ये सरकार आर बी आय किंवा अन्य बँकांकडून तसेच विमा कंपनी किंवा कॉर्पोरेट कंपन्यांकडून कर्ज घेत असते. दुसऱ्या नंबरवर येतो विदेशी कर्ज. यामध्ये सरकार I M F, World Bank किंवा अन्य विदेशी कंपन्यांकडून किंवा बँकेकडून कर्ज घेत असते. तिसऱ्या क्रमांकावर येतो सार्वजनिक कर्ज. यामध्ये सरकारी ट्रेजरी बिल, गोल्ड बॉन्ड्स आणि विविध बचत योजनांमधून सरकार पैसा जमा करत असते. या व्यतिरिक्तही काही अन्य मार्ग आहेत ज्यामध्ये देश आपल्याकडे सोने गहाण ठेवून पैशाचे कर्ज घेत असते. जसे एकोणीसशे नव्वदमध्ये परकीय चलन कमी झाल्याने आपल्याकडील सोने गहाण ठेवून सरकारने कर्ज घेतले होते. जगातील काही शक्तिशाली देश हे मोठ्या प्रमाणात कर्ज घेत आहेत. यामध्ये जपानवर जवळपास दोनशे छप्पन टक्के कर्ज आहे. दोन हजार एकवीस बावीस या वर्षी जागतिक बँकेच्या यादीमध्ये भारत हा बाराव्या क्रमांकावर होता. साधे आपल्या घरात कमवण्यापेक्षा खर्च जास्त झाला की परिस्थिती काय होते हे सांगण्याची गरज नाही. आणि मग विचार करून बघा नेमकी देशाची परिस्थिती काय असेल. आता काहींच्या मनात प्रश्न पडला असेलच की इतके कर्ज आहे तर ते सर्वसामान्यांना माहीत का होत नाही. तुम्ही विचार करून बघा, तुम्ही किती टॅक्स भरता? प्रत्येक वस्तूवर आणि सेवांवर टॅक्स आहेत, मग हा पैसा आपल्याकडूनच काही प्रमाणात वसूल केला जातो असे म्हणल्यास हरकत नाही. देशामध्ये निर्माण होणाऱ्या कोणत्याही वस्तू किंवा सामग्री किंवा प्रकल्प हे जास्तीत जास्त लोकांच्या उपयोगाचे झाले तरच आपल्या देशातील पैसा हा नक्कीच सत्कार्याला लागेल असे म्हणण्याला वाव नाही.
आजच्या या व्हिडिओमध्ये एक छोटासा प्रयत्न आहे आमचा की ज्याद्वारे तुम्हाला देशावरील कर्ज आणि देशाची परिस्थिती समजावून सांगण्याचा हा एक प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना किंवा प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.